सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही भक्तांनी जे इथे घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात चिंता वाढलेली असतानाच आता महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि श्रद्धेचं केंद्र असलेल्या शिर्डी साईबाबा मंदिराला बॉम्ब न उडवण्याची धमकी मिळाल्याने खळबळ उडाली आहे. या धमकीनंतर शिर्डीमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. शुक्रवारी सकाळी अज्ञात व्यक्तीनं ईमेलद्वारे साईबाबा संस्थानला ही धमकी पाठवली. या प्रकारामुळे साई संस्थान आणि स्थानिक पोलीस प्रशासन सतर्क झालं असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मंदिर परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणाची गंभीर दखल घेत तपास सुरू आहे. पोलीस विभागाकडून ईमेलचा स्रोत शोधण्याचं काम सुरू असून ही धमकी केवळ खोडसाळपणातून देण्यात आली आहे की त्यामागे कुठली तरी गंभीर योजना आहे याचा शोध घेण्यात येत असून या ईमेलमुळे सुरक्षा यंत्रणा ॲक्शन मोडमध्ये आल्या आहेत. मंदिरात येणाऱ्या भाविकांची तपासणी कडक करण्यात येत असून बॉम्ब शोधक पथकाकडून द्वारकामाई समाधी मंदिर, शताब्दी मंडप, मंदिर परिसरात कसून तपासणी सुरू असून संशयास्पद किंवा बेवारस पिशव्या किंवा वस्तू दिसल्यास तपासणी करण्यात येत असून सीसीटीव्ही आणि कुतूहलजनक हालचालींवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. धमकीचा मेल किंवा पत्र येण्याची ही घटना पहिल्यांदाच आहे असे नाही. यापूर्वीही साई संस्थानला अशा प्रकारचे धमकीचे ईमेल आले होते. मात्र त्यातील बहुतांश धमक्या बनावट असल्याचं तपासात निष्पन्न झालं होतं. तरीही पहलगाम हल्ल्यानंतर चुकून का होईना आलेली ही नवीन धमकी अधिक गंभीर मानली जात आहे. सध्या शिर्डीमध्ये भाविकांची वर्दळ असून पोलिसांनी नागरिकांना घाबरून न जाता शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. तसेच कुठल्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती देण्याचं सांगितलं आहे.
काल अजित जाकुमोला यांनी धमकीचा मेल जो आहे तो शिर्डी संस्थानला साईबाबाचं मंदिर जे आहे ते उडवून देण्याचा मेल केलेला आहे. हा मेल जो आहे तो पोलीस अधीक्षक महोदय, त्याचप्रमाणे चेअरमन मॅडम संस्थांच्या आणि कलेक्टर साहेबांना पाठवला. एस पी साहेबांकडून जे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. कालच जे आहे मंदिरामध्ये बॉम्ब शोधक पथक जे आहे त्यांनी येऊन दोन वेळेस तपासणी केलेली आहे. रात्रीसुद्धा मंदिर परिसराची तपासणी केलेली आहे आणि सर्व यंत्रणा जी आहे ते त्यांना सुरक्षेच्या दृष्टीने काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हा मेल जो आहे तो कर्नाटकमधून आलेला दिसतो. जो व्ही पी एन ॲड्रेस जो आहे तो कर्नाटकमधला दिसतो आणि त्याच्यामध्ये जे कंटेंट दिलेलं आहे ते तामिळनाडूमध्ये आहे. तामिळनाडूमधील काही गुन्हेगारांना सोडण्याच्या संदर्भाने त्याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मग त्या संदर्भाने तामिळनाडू गव्हर्नमेंट जे आहेत त्यांनासुद्धा संपर्क केलेला आहे. हा मेल त्यांना पाठवलेला आहे. नाही, हे दोन हजार बारामध्ये एकदा मेल आलेला होता आणि काल आलेला आहे. मेलमधलं कंटेंट पाहता हा मेल जो आहे तो फेक दिसून येतो असं प्रथमदर्शनी दिसतं, कारण त्यातला कंटेंट जो आहे तो तामिळनाडूचा आहे. पूर्वी मेल केलेले आहे असं त्यांनी त्यामध्ये म्हटलेलं आहे, परंतु अशा प्रकारचा कोणताही मेल जो आहे तो संस्थांना यापूर्वी प्राप्त झालेला नाही. बॉम्ब शोधक पथक जे आहे त्यांनी रात्री पूर्ण मंदिर परिसराची तपासणी केलेली आहे. आत्तासुद्धा जे जे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यांची तपासणी करून मंदिरामध्ये दर्शनासाठी सोडण्यात येत आहे. सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही भक्तांनी जे इथे घाबरून जाण्याचं काही कारण नाही.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.